आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
ईश्वरपूरमध्ये मलगुंडे पॅटर्नचा गाजावाजा, जल्लोष टाळला, दिव्यांगांना ई सायकल आणि गरजूंना शैक्षणिक मदतीचा हात. राजकारणात विजयाचा उत्सव म्हणजे गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी हे समीकरण आता जुने झाले. ईश्वरपूर नगरपालिकेच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आनंदराव मलगुंडे यांनी विजयाचा एक नवा आणि आदर्श पॅटर्न महाराष्ट्रासमोर ठेवला आहे. विजयाचा वायफळ खर्च टाळून सामाजिक बांधिलकी जपण्याच्या त्यांच्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. नगराध्यक्ष मलगुंडे यांच्या विजयानंतर त्यांचे नातू रणवीर मलगुंडे यांनी सोशल मीडियावरून एक हृदयस्पर्शी आवाहन केले होते. सत्कारासाठी येताना हार तुरे किंवा बुके आणून पैसे खर्च करू नका, त्याऐवजी वही पेन यासारखे शैक्षणिक साहित्य आणा. या आवाहनाला कार्यकर्त्यांनी आणि शहरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते नामदार जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा स्तुत्य उपक्रम पार पडला. यावेळी जमा झालेले हजारो वह्या आणि शैक्षणिक साहित्य परिसरातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी सुपूर्द करण्यात आले. केवळ शैक्षणिक साहित्यच नव्हे तर समाजातील शेवटच्या घटकाचा विचार करत दहा दिव्यांग नागरिकांना ई सायकलचे वाटप करण्यात आले. ई सायकल मिळाल्याने या नागरिकांच्या चेहऱ्यावरचा आनंद मलगुंडे परिवाराच्या संवेदनशील राजकारणाची साक्ष देत होता. पदभार स्वीकारताना जनतेचा आशीर्वाद या सामाजिक उपक्रमानंतर आनंदराव मलगुंडे यांनी नगराध्यक्षपदाचा पदभार अधिकृतपणे स्वीकारला. सत्ता ही केवळ उपभोगण्यासाठी नसून ती वंचितांच्या सेवेसाठी आहे, असा संदेश या कृतीतून त्यांनी दिला आहे. ईश्वरपूरच्या राजकीय इतिहासात मलगुंडे परिवाराने सुरू केलेला हा सात्विक विजयोत्सव भविष्यातील नेत्यांसाठी एक वस्तुपाठ करणार आहे. हारतुऱ्यांच्या सुगंधापेक्षा गोरगरिबांच्या चेहऱ्यावरील हसू मौल्यवान असते, हेच आज ईश्वरपूरने देशाला दाखवून दिले आहे.
विशेष म्हणजे विशेष म्हणजे आपल्या वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या नियोजनातून हे सगळं होतंय आणि साहेबांचं या दिव्यांग बांधवांच्या वरती, आम्हावरती खूप प्रेम आहे आणि हे आम्ही असंच कायम अबाधित ठेवू प्रेम. साहेबांचं पण खूप खूप धन्यवाद. प्रतीक दादांचं सुद्धा खूप खूप धन्यवाद. Thank you.